सर्वांना जय शिवराय. मी दिगंबर जोगदंड. आज जो पाकिस्तानवर जो हल्ला झालेला आहे, खऱ्या अर्थानं तो हल्ला अतिशय त्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने पाकिस्तानवर हल्ला केला आणि तो हल्ला म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी तो हल्ला खरं म्हणजे सर्वसामान्यांवर केलेला नाही आहे. तिथल्या ज्या दहशतवादी ज्या संघटना होत्या, जे दहशतवादी लोकं होते, त्यांचे जे अड्डे होते, आदरणीय मोदी साहेबांनी ते अड्डे उडवायचं काम त्या ठिकाणी केलं. आणि खऱ्या अर्थानं आमच्या भारतामधील जे सत्तावीस भारतीय शहीद झाले होते, जो दोन हजार आठला जो हल्ला झाला होता, त्या खऱ्या अर्थानं त्या हल्ल्याचा आदरणीय मोदी साहेबांनी बदला घेतला. आणि आम्हाला खूप बरं वाटतंय की असे भारताला पंतप्रधान भेटलेले आहेत. आदरणीय मोदी साहेबांचे मी खऱ्या अर्थानं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शिवराय.
जय महाराष्ट्र. आज या दे- देशाबद्दल बोलायचं झालं तर देशाला <clears throat> Pakistani या स- <clears throat> कट्टर दहशतवादी या संघटनेने भारताला बरेचसे वेळा त्रास दिलेला आहे. आता जे घडलं काश्मीरमध्ये सव्वीस <clears throat> आमचे जे पर्यटक गेले होते त्यांचंसुद्धा त्यांनी <clears throat> खात्मा केलेला आहे. आता त्याचाच ध्यास धरून नरेंद्र मोदींनी आणि आमच्या जवानांनी त्यांचा तळ उद्ध्वस्त केलेला आहे. असं परत घडता कामा नये. हे संतांचा देश आहे. शिवाजी महाराजांनी अं, तुकारामाचा दे ध्यास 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 घेतला होता, ते आता ध्यास घ्यायला नका लावू, एवढंच विनंती आहे. जय महाराष्ट्र.